धावडा येथील अझरुद्दीन वायरमन यांची 7 वर्षीय कन्या जिकराबी हिचा पहिला रोजा पूर्ण. भोकरदन तालुका धावडा. पवित्र रमजान महिन्याच्या प्रारंभासोबतच धावडा गावात एक प्रेरणादायी घटना घडली. गावातील अझरुद्दीन वायरमन यांची 7 वर्षीय कन्या जिकराबी अझरुद्दीन हिने आपल्या आयुष्यातील पहिला रोजा यशस्वीरित्या पूर्ण करत कुटुंबासह गावकऱ्यांचे मन जिंकले. रमजान महिन्यात सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत उपवास रोजा ठेवण्याची परंपरा आहे. एवढ्या लहान वयातही जिकराबी हिने अत्यंत संयम, श्रद्धा आणि उत्साहाने पूर्ण दिवसाचा रोजा ठेवून आपल्या धार्मिक भावनेचे दर्शन घडविले. सहरीच्या वेळी तिने आनंदाने रोजाची नियत केली आणि दिवसभर नमाज अदा करत इबादतीत वेळ घालवला, अशी माहिती कुटुंबियांनी दिली. संध्याकाळी इफ्तारच्या वेळी घरात आनंदाचे वातावरण होते. जिकरा बीच्या पहिल्या रोजानिमित्त कुटुंबियांनी साध्या पण उत्साहपूर्ण इफ्तारचे आयोजन केले होते. यावेळी नातेवाईकांनी तिच्यावर शुभेच्छा आणि आशीर्वादांचा वर्षाव करत तिच्या निरोगी व उज्ज्वल भविष्यासाठी दुआ केली. अल्पवयात जिकरा बी हिने दाखवलेल्या या धार्मिक जिद्दीचे धावडा परिसरात कौतुक होत असून तिचा हा पहिला रोजा इतर मुलांसाठीही प्रेरणादायी ठरत आहे. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.